ब्राह्मणगाव पंचायती गणातील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सुरेशराव बेंडे या तिघांच्या निवडणूक प्रचारार्थ आयोजित केलेल्या ह्या सभेला व्यासपीठावर विराजमान सन्माननीय शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय गंगाप्रसादजी आनेराव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा तालुका प्रमुख पंढरीनाथजी घुले पाटील, शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेविका कुमारी आबोली कांबळे, ह्या गावच्या प्रथम नागरिक सौ खिल्लारे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख दगडूअप्पा काळदाते, भगिनींनो आणि मित्रांनो, याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिस गोड व्हावा. ही जिल्हा परिषदेची निवडणूक केंद्र सरकारच्या विविध योजना, राज्य सरकारच्या विविध योजना ज्या मंत्रालयातून चालतात ते जिल्ह्याचं मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. आणि ह्या जिल्हा परिषदेमध्ये आपल्या विभागाचा सदस्य जाणं हे आपल्या गावाच्या, ह्या परिसरातल्या, ह्या सर्कलमधल्या गावांच्या सर्वांगीण विकासासाठी आलेल्या योजनाची अंमलबजावणी तुमच्या गावांनी चांगल्या प्रकारची व्हावी ही एकमेव भूमिका उराशी बाळगून मैदानात उतरलेला पैलवान पांडुरंग खिल्लारे. शेवटी निवडणुका होतील, अनेक पहिले पूर्वी झाल्यात, भविष्यातही होतील, परंतु ह्या शिंगणापूर सर्कलचा इतिहास वेगळा आहे. ह्याच शिंगणापूर सर्कलमधून पहिले आमचे जिल्हा परिषदेचे सभापती आदरणीय धोंडीरामजी काळदाते, दुसरे जिल्हा परिषद सदस्य मोहनराव फड, एकदा नाही दोनदा, चौथे सदस्य आमचे सुरेशराव लोंढे, पाचवे सदस्य आमचे जनार्दनराव सोनवणे आणि सहावे सदस्य पांडुरंग खिल्लारे. हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मी तर वरपुडकर साहेबाला म्हणलं, साहेब तुम्ही इथं खाजवाखाजी करू नका, हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तुम्हाला निवडणूक लढवायला जिल्हा पडलाय, तुम्ही इथं आमच्या बोखांडीवर बसू नका, आम्ही कधी उलटून पाडू पता बी लागायचा नाही तुम्हाला. बरं मला सांगा, ह्या पुढाऱ्याला एवढी काय खाज आहे? सगळे पुढारी आपले लेकरं निवडून आणण्यासाठीच बेजार आहेत सगळे. वरपुडकरच्या घरात 4-4, विटेकराच्या घरात 2, जामकराच्या घरात एक, रेंगे पाटलाच्या घरात एक, तिकडे हनुमंतराव बोबडे पाटलाच्या घरात एक, तिकडे सीताराम गंधारच्या घरात दोन. म्हणजे बाकी सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसानं लढू नये का निवडणूक? अरे तुम्हाला एवढं दिलं, बँका ह्यांच्याच, मार्केट कमिट्या ह्यांच्याच, आमदारक्या ह्यांच्या, मंत्रीपद ह्यांचेच, सगळं देऊन त्या बोर्डीकर साहेब पालकमंत्री मॅडम, एक चुलता बाजार समितीचा सभापती, एक भाचा नगरपालिकेत, एक उभं टाकलाय जिल्हा परिषदेला, बँकेचे डायरेक्टर एक बहीण बी, ह्या बी, बाप बी. अरे म्हणजे एवढा सत्तेची हवस ह्यांना कशासाठी आली? आणि पुन्हा पैशाचा पाऊस. बरं, हे जातीवंत काँग्रेसचे हे नेते सगळे आता झालेत हिंदूवादी. सौ चुवे खाके बिल्ली हचको चली असं म्हणल्यासारखं झालं ह्यांचं. राजपुत्र त्या जरा पोखरणीचा इतिहास बघा म्हणा जरा. मागच्याच 5 वर्षात तिथं सदस्य झालते, काय दिवे लावले जरा जाऊन आत्मपरीक्षण करा. सिंगणापूर मतदारसंघातल्या सर्व मतदार बंधू भगिनी, माझ्या मित्रांना, तुम्हाला माझं कळकळीचं विनंती आहे, फक्त एकदा तुमच्या सोयऱ्या दायऱ्याला विचारा की पोखरणीमधून निवडून गेलेला हे गडी कधी पुन्हा पोखरणीत कोणाला तरी भेटायला आलता का? आणि त्यानं त्याच्या 5 वर्षात केलेल्या कामाची यादी प्रसिद्ध कर म्हणाव की मी ह्या गावात हे काम केले का कागदावरच बिल उचलून हाणले, हे बी जरा क्लिअर सांग आणि मग सिंगणापूरमध्ये मत मागायला ये. पैशाच्या जोरावर तुम्ही निवडणुका लढू पाहता, लोकाला दमदाटी देऊन तुम्ही निवडणुका जिंकू पाहता. अरे आम्ही बी काही मेले आईचं दूध पेल नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही तरी स्वतःच्या पोरासाठी लढता वरपुडकर साहेब, आम्ही आमच्या कार्यकर्त्यासाठी लढतो, ह्याचा आम्हाला अभिमान आहे. पण उभं किती जण राहावं, इकडं पोरग, तिकडं सून आणि तिकडं पुतणे, बस भर अब्दुल्ला गुड थैली में. एवढी लाचारी कशासाठी, एवढी हवस का? कुठंतरी थांबा ना जरा. सगळे भाजपच्या पुढाऱ्याचेच लेकरं लढालेत, राष्ट्रवादीच्याच पुढाऱ्याचे लेकरं लढालेत. सर्वसामान्य कुटुंबातला माणूस, एखादा कार्यकर्ता कर्तृत्वानं पुढे आला, प्रयत्नांची पराकाष्ठा करून, लोकांची सेवा करून, समाजासाठी झिजून त्याने एखादी निवडणूक लढवावी अशी अपेक्षा व्यक्त केली की ह्याच्या बोकांडीवर पुढाऱ्याचं लेकरू आलंच, घे हजारानं घे 2000.
आम्ही बी येडे, तिच्या आईला आम्हाला बी कळना. अरे 1000 रुपये तुम्हाला मताला दिले म्हणजे तुमच्या वाट्याला रोजचे 54 पैसे येतात येडे हो. तुम्ही रोज मोबाईलवर तुमचा व्हॉट्सअप फेसबुकचा खर्चच होत असेल 10-20 रुपये तरी रोज किमान. मायबापाची इमानदारी सांगा, होते का नाही? 10 रुपये तरी रोज खर्च येते का नाही तुम्ही या मोबाईलवर? घरून निघालात गाडीत पेट्रोल घेऊन तर तिथं 10 रुपयाचं 20 रुपयाचं पेट्रोल तरी जाळतात का नाही? मग तुम्ही हजाराच्या नोटीपायी का बरं आपले इमान इकता? आम्ही ऐकले महाभारतामध्ये दानशूर कर्णानं आपली कवच कुंडल दान केली होती, की जे कवच कुंडल म्हणजे त्या कर्णाला मरण नव्हतं आणि ज्या दिवशी कवच कुंडल दान केली त्यानंतर त्याला मरण पत्करावं लागते हे माहीत असताना सुद्धा कवच कुंडल दान करणारा कर्ण एकीकडं, पण ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला दिलेल्या अधिकारातून जे लोकशाहीतलं पवित्र दान मतदान करायचे दान, ते दान करताना सुद्धा आम्हाला वाटते कुणीची गाडी आली ते कितीने द्याले, हजाराने द्याले का 2000 द्याले, ते गेले की दुसरं कधी आले, दुसरं गेले की तिसरं कधी आले, त्यानं किती दिले ह्यानं किती दिले, मग आता मतदान कोणाला द्यायचं? हे मोठा पसारा झाला की नाही आपला बी? रोज बी सगळे धाबे फुल आहेत. अरे तुम्हाला ह्या जत्रेमध्ये 10 दिवसाच्या हे पुढारी रोज दारू पाजतील रे, रोज बोट्या खाऊ घालतील. निकाल लागल्यावर पुन्हा काय तुमचं? निकाल लागल्यावर पुन्हा काय? मग बापाच्या खिशातले पैसे आणायचे, नाही तर माईला भांडायचं, नाही तर बायकोला मारायचं. दुसरं आहे का काय ह्याच्यापेक्षा? इथं बसलेल्या प्रत्येकानं आपल्या मायबापाची शपथ घेऊन सांगायचं, कोणाच्या मायबापाला असं वाटतंय की मग पोरग रोज दारू पिऊन फिरावं आणि कुण्यातरी डबक्यात पडावं, असं कोणाला वाटतंय का? प्रत्येक मायबापाला वाटतंय माझा मुलगा शिकावा, एखादा व्यवसाय करावा, 2 पैसे चांगले कमवावे, काही चांगलं जरी त्याला नाही करता आलं तर किमान त्याच्या हातून काही वाईट घडू नये, अशी अपेक्षा प्रत्येक माता पित्याला वाटते आहे. आणि आमचेच पोरं निवडणुकीमध्ये हे राजकीय पुढारी जर दारू पाजून त्याला जर बर्बाद करणार असतील तर अशा पुढाऱ्याला मतदान द्यायचे का हे आम्ही सुद्धा ठरवलं पाहिजे. मी या मताचा आहे. आम्हाला वाटायला बाबा चला 1000 आले तेच सही, 2 दिवस धकले आपले. हे कशासाठी आणि कोणासाठी? एकीकडे भारतीय जनता पार्टीवर उमेदवार नाहीत म्हणून ह्यांना आपली आपली इज्जत झाकायसाठी घरचे का होईना पण चलू द्या. तुम्ही बघितलं असेल पालकमंत्री आमच्या जिल्ह्याच्या माननीय नामदार सौ मेघनाताई बोर्डीकर साकोरे, गंगाखेडचे अपक्ष आमदार रत्नाकरराव गुटे ऑटोवाले, त्याच्या घरी 17 जिल्हा परिषद सर्कलच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातल्या 17 जिल्हा परिषद सर्कलचे एबी फॉर्म आणि 34 गणाचे एबी फॉर्म घेऊन त्याच्या घरी रात्री 10 वाजता गेल्या आणि गुटे साहेबाला म्हणल्या, बाबा माणसं तुये दे पण चिन्ह मव घे. ही किती शोकांतिका आहे. भाजपला उमेदवार भेटू नये गंगाखेडमध्ये, अपक्षाला तुम्हाला तिकडे नेऊन द्यावं लागते. असंच केलं महापालिकेला बी. रोज भोंगा आपला ती लावून गाडीचा गुई गुई करून कोणी इकडं घुस तिकडं घुस तिकडं घुस इकडं घुस, मताला 2000 5000 7000 10,000 15,000. मी लोकांना म्हणलं, ए माल हाना ह्याचा, आपलाच माल आहे, हाणायचं पण मतदान मात्र मशालीलाच करायचं. आणि परभणीकरांचं मी या ठिकाणी जाहीर आभार मानतो, त्यांच्या पुढे नतमस्तक होतो. त्यांनी माल सगळ्याचा हाणला पण मतदान मशालीलाच हाणलं, हे बी लक्षात ठेवा. आता मी तुम्हाला म्हणलं माल कोणाचा घ्यायचा नाही, तुम्ही म्हणता ह्याच्या आईला हे बी देईन आणि आम्हाला दुसऱ्याचंही घेऊ देईन, म्हणता का नाही म्हणता? सगळ्याचा घ्या. ह्यांचे काही बराचसे खंदून आणलेले पैसे नाहीत. बँका लुटलेले, कारखाना लुटलेले, जिल्हा परिषद लुटलेली, सगळं लुटलेलाच माल आहे. आणि चोरों के घर चोरी होती तो उसको चोरी नहीं कहते, वो अपनी होशियारी करते. त्यामुळे त्यांचा माल आणायला काहीच हरकत नाही. आता ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या ते काय म्हणले होते की राज्यामध्ये आमचा मुख्यमंत्री होऊ द्या, आम्ही सर्व शेतकऱ्याची कर्ज माफ करू. मला सांगा कोणाचं कर्ज माफ झालं? आता आम्ही त्यांना रोज म्हणलं कर्ज माफ करा, कधी तुम्ही म्हणले होते निवडणुकीत, ते म्हणले निवडणुकीत असं बोलावंच लागतंय, निवडणुकीत केलेल्या घोषणा कुठं खऱ्या असतात का? आता मी तुम्हाला एक विनंती करतो, आता भाजपवाला उद्या येईल तुमच्याकडे, 2 न घे 3 न घे, काय द्यायचं ते दे, त्याचे घेऊन टाकायचे, मतदान मशालीलाच हाणायचं. पुन्हा जर म्हणलं असं का केलं, तर म्हणजे निवडणुकीत असं करायचंच असते. निवडणुकीत असं बोलावंच लागते, तुम्हालाच देतो आणि नंतर म्हणजे तुमचीच ठोकतो आणि ठोकून द्यायची. मी वरपुडकर साहेबाला सुद्धा विनंती करतो, तुम्ही आमचे मार्गदर्शक आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात, ह्या आपल्या लढाया वैचारिक आहेत, इथं धुऱ्याचं भांडण नाही आपलं. तुम्ही आमचं काही घेतलं नाही, आम्ही तुमचं काही घेतलं नाही.
विचारिक निवडणूक आहेत, कोणाला मतदान करायचे ते लोक ठरवतील. त्यांच्यावर मुस्कटदाबी करू नका, कोणाला बळजबरी करू नका, कोणाशी दादागिरी करू नका. तुमचा तरी ते पिंड नाही, पण आम्ही त्या पिंडातून आलोत हे बी लक्षात ठेवा. आम्ही कोणाच्या वाट्याला गेलो नाहीत, कोणाच्या वाट्याला जाणार बी नाही. पण तुम्ही उगाचच आम्हाला खाजवा खाजवी करताल तर मग विनाकारण द्वेष निर्माण होईल, कटुता निर्माण होईल, कुठंतरी संघर्ष तयार होईल. त्यामुळे इतक्या दूर जायची गरज नाही, समजून घ्या. समजदार को इशारा काफी है. त्यामुळे खिल्लारे आणि पांडुरंग खिल्लारे सोबत ह्या सर्कलमधले किती गाव आहेत? 12 गावातल्या सर्व माझ्या शिवसेनेच्या मावळ्यांना हात जोडून विनंती आहे, भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला फक्त मतदाराला घरून आणायचे, मतदान करून घ्यायचे आणि मशालीला निवडून आणायचे. एकच लक्ष, मशाल हा आमचा पक्ष. महाभारतामध्ये अर्जुनाचं लक्ष होतं फिरत्या माशाचा डावा डोळा, तसं आमचं एकच लक्ष आहे, 7 तारखेला मशालीवर आमचा शिक्का आणि 9 तारखेला गुलाल. दोनच गोष्टी, बाकी तिसरं बघायचं नाही. निवडणुकीमध्ये थोडं गांधीजी बी व्हावं लागतं खिल्लारे. एखाद्याने इकडून हाणली त्याला दुसरा गालपुडी करायचा आणि गावभर गर्दा करायचा, ह्यानं मारलं, फलाण्यानं मारलं, फलाण्यानं मारलं, फलाण्यानं मारलं. लोक म्हणते तुला मारलं, हा मी बघतो जरा, हान मशालीला, हान मशालीला. हे असेच मोकळे होते, तू काही काळजी करू नको. ओय दगडू आप्पा, हा हा. त्यामुळं मित्रांनो ही निवडणूक जिंकायची आहे. जिंकताना बरेच डावपेच खेळायचे असते. ते एकनाथ साळवे साहेबाला माहित नाही का? त्याला कोंडलं होतं या गावात, ह्याच्याच गावात पोखरणीत, ह्याला पोखरणीत कोंडून ठेवलं होतं. आणि तू काय उगं भोगतो आपल्या कामाला गाजाचा. चला तू त्या मोहन फडच्या निवडणुकीमध्ये मोहन फडकून माल घेतला आणि त्या सिंगणापूरच्या फाट्यावर एक जमीन घेतली, ते सांगतो का कोणाला? दोघांनी त्या पोखरणीचा एक उमेदवार आणि सिंगणापुरातला एक उमेदवार, दोघांची जोडगोळी. हे घरून कधी माल काढीत नाही. तुम्हारे खत में हमारा सलाम म्हणते. आले तर मयन, गेले तर तू हे यांचा धंदा आहे. त्यामुळे साळवे साहेब ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. तुम्ही आम्हाला काय म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला काय म्हणणं आहे. झाकली मूठ 1.25 लाखाची. आम्ही बोलायला लागल्यावर तुमचे कपडे राहायचे नाहीत, राहतीन का? त्यामुळे माणसानं आपली झाकली मूठ 1.25 लाखाची चलले. हान फकीऱ्या तुहीच बारी आहे. पण हे खाई ना गुन्हानं उगाच वळवळ वळवळ. आता ह्यालाच म्हणाले मॅनेज उमेदवार, मॅनेज उमेदवार. 9 तारखेला कोण मॅनेज आहे तुम्हाला बी कळून जाईल मित्रांनो.
त्यामुळं मी तुम्हाला विनंती करतो, मी कोण्या उमेदवाराविषयी जास्त आकसानं बोलणार नाही, परंतु त्यांनी सुद्धा जास्त उगाच बडबड करू नये. शेवटी निवडणूक आहे, वैचारिक लढाई आहे. तुम्ही तुमच्या परीने डावपेच खेळा, तुम्ही तुमच्या परीने लढा, आम्ही आमच्या परीने डावपेच खेळालो, आम्ही आमच्या परीने लढालो. आम्ही तुमचं नाव घेतलं का आजपर्यंत? उद्या बी आम्हाला तुमचं नाव घ्यायची इच्छा नाही. तुम्ही बी खाजवू नका. खाजून अवधान कशाला आणता? मग तुम्ही खाजवल्यावर आम्हाला बी खाजवावं लागेल. मग आम्ही तर ते तर काय माहेर आहेत खाजवण्यामध्ये, ते सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. हे एक तर खाजवीत नाही आणि खाजवल्यावर आवरत नाही. कारण आमच्या कुठं बापदादानं काय कुठाने करून ठेवले सगळे, आम्ही लपवायला भ्यायला करायला. आम्ही आमची खुली किताब आहे. मी बी एका अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा होतो. असंच पांडूसारखं कार्यकर्त्यामध्ये फिरत फिरत खेळत उठत बसत कार्यकर्ते गोळा होत होत गेले. राह पर हम तो अकेले ही चल पडे थे, लोग आते गए और कारवां बनता गया. आता पुन्हा कोणी नावच नाही घ्यायचं. एवढी श्रीमंती आपल्याला तुम्ही दिली, मग आणखीन कोणती श्रीमंती पाहिजे? मी ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये दोनच लोकांचे उपकार मानतो. माझ्या सद्गुरू महाराजानंतर आणि माझ्या आईवडिलानंतर दोनच लोकांना मी मान्यता देतो, त्यांचा मी आभार मानतो, त्यांच्याशी मी आयुष्यभर ऋणी आहे. ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा परिवार, ठाकरे परिवार, आणि दुसरं कोण तर तुम्ही बसलेले सर्व मतदार. तुमच्या मताची कधीही प्रतारणा माझ्याकडून होणार नाही. करोडो रुपयाचे आमिष माझ्यासमोर आहेत, आज मी तुम्हाला सांगतो. फक्त पक्ष बदल. मी म्हणलं माझी पात्रता नसताना मला पक्षानं एवढं मोठं केलं, ह्या जनतेनं मला एवढं मोठं केलं, त्यांच्याशी बेईमानी मी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत करणार नाही हे सांगितलं. कारण आमच्या घराला वारसा वारकरी संप्रदायाचा आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. आता ह्यांचं कसं झालंय बाकीच्याचं सगळ्याचं, कोणी बी आलं की त्याची टिमकी वाजवायला तयारच आहे. ह्यांचा जमाना असा आहे, ज्याचं खावं मीठ त्याची करावी नीट. मला घेऊन चालणारी माणसं आहोत. अरे तुम्ही तरी तुमच्या स्वतःच्या पोरासाठी लढायला लागलात, आम्ही आमच्या मित्रासाठी कार्यकर्त्यासाठी लढायला लागलो, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या सिंगणापूरमध्ये पांडुरंग खिल्लारे लढते, त्या विलास अवकाळे लढते, इकडून ते आमच्या टाकळगावांचा अच्युत वाघ लढते, इकडं पलीकडं आमचे किरण सोनटक्के सर लढते, तिकडं पारव्याच्या तिथून बाळासाहेब जाधव लढते. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला संधी दिली आहे आणि तुम्हाला अभिमानानं सांगतो, येणाऱ्या 9 तारखेला हे सगळे जिंकलेले दिसतील तुम्हाला.